आणि आता बातमी आहे नालासोपाऱ्यातून. नालासोपाऱ्यात एका बिल्डरनं आत्महत्या केली आहे. पण बिल्डरच्या आत्महत्येपुरतीच ही बातमी मर्यादित नाही आहे, तर बिल्डरने आत्महत्या का केली या कारणांचा जेव्हा शोध घेतला तेव्हा एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. काही पोलिसांकडून या बिल्डरनं कर्जाऊ रक्कम घेतली होती. ही रक्कम फेडली तरी सुद्धा या पोलिसांनी त्याच्याकडून जवळपास चार फ्लॅट्स आपल्या नावावर करून घेतले आणि या तणावातून त्यांना आत्महत्या केली. आणि त्याहीपेक्षा धक्कादायक बाब म्हणजे पोलिसांची एक टोळीच अवैध सावकारीत गुंतल्याचा सगळा प्रकार या सगळ्या प्रकारातून समोर आलेला आहे. पाहूयात याच संदर्भातला एक स्पेशल रिपोर्ट.
पोलिसांमुळेच बिल्डरची आत्महत्या. आत्महत्येपूर्वी लिहिलेल्या चिठ्ठीत दोन पोलिसांची नावं. पोलिसांची टोळी उकळतीये खंडणी. नालासोपाऱ्यातले बिल्डर जयप्रकाश चौहान यांनी आत्महत्या केली आहे. या आत्महत्येप्रकरणी थेट दोन पोलिसांना अटक करण्यात आली. पोलीस कर्मचारी श्याम शिंदे आणि राजेश महाजन यांच्यासह एजंट लाला लजपतला बेड्या ठोकण्यात आल्या. जयप्रकाश चौहान यांनी आत्महत्या करण्याआधी लिहिलेल्या चिठ्ठीत दोन्ही पोलिसांची नावं आहेत. आपल्या मृत्यूसाठी श्याम शिंदे आणि राजेश महाजन हे पोलीस कर्मचारी जबाबदार आहेत अशी चिठ्ठी जयप्रकाश चौहान यांनी लिहिली. या चिठ्ठीमुळे या परिसरात बिल्डर्सकडनं खंडणी वसूल करणारी पोलिसांची टोळीच उघड झाली आहे. मीरा भाईंदर आणि वसई विरारमधल्या विविध पोलीस स्टेशनमध्ये काम करणाऱ्या दहा ते बारा पोलिसांची एक टोळी आहे. आर्थिक अडचणीत असलेले शहरातले बिल्डर्स आणि प्रॉपर्टी मालकांना ही टोळी हेरते. ही टोळी बिल्डर्सना आर्थिक मदत करून त्यांच्याकडनं दुप्पट पैसे, फ्लॅट्स किंवा मालमत्ता ताब्यात घेते. आर्थिक मदत देऊन नंतर त्यावर दबाव, धमकी आणि ताबा घेतात. नालासोपाऱ्यातली ओम श्री दर्शन ही इमारत जयप्रकाश चौहान यांनी पुनर्विकासासाठी घेतली होती. त्या बांधकामासाठी पोलीस शिपाई श्याम शिंदेनं चौहान यांना पन्नास लाख दिलेले. एका वर्षात दुप्पट रक्कम देण्याचं आश्वासन चौहान यांच्याकडून घेण्यात आलं होतं. तसंच जामीन म्हणून चार फ्लॅटचा ताबाही लिहून घेतलेला. इमारत बांधकामाला एक वर्षाहून जास्त वेळ लागल्यानं पोलीस श्याम शिंदे, राजेश महाजन आणि एजंट लाला लजपत यांनी जयप्रकाश चौहान यांच्याकडे पैशासाठी तगादा लावला. जयप्रकाश यांनी बावीस लाख ऑनलाईन आणि दहा लाख रोख रक्कम असे मिळून बत्तीस लाख श्याम शिंदेला दिले असा चौहान यांच्या नातेवाईकांचा दावा आहे. तरी गेले आठ ते दहा दिवस श्याम शिंदे चौहान यांना प्रचंड त्रास देत होता.
कंपनीचं नाव नाही याच्यामध्ये. पोलीसवाले श्याम शिंदे आणि त्यांच्यामध्ये असलेला लाला लजपत हा एजंट.
त्याच्यामध्ये तुमचं देखील नाव येतंय का तुम्ही देखील ह्या सगळ्या गोष्टींमध्ये होते, तुम्हाला हे सगळं प्रकरण माहिती आहे.
हो सर, मी गेले पंधरा वर्ष त्यांच्याबरोबर आहे आणि त्यांचं लेणं देणं, साईटवरती बघणं, कोणाशी काय बोलणं, हे सर्व माझ्याबरोबर सर्व यायचे.
मग अशी मग अशी काय परिस्थिती आली का त्यांना आत्महत्या करायला लागली, काय अशी वेळ आली?
सर, खूप सारं त्यांच्यावरती टॉर्चर झालं, खूप सारं, म्हणजे नको ते शब्द, नको ते प्रकार. त्यांची एक चिठ्ठी आहे आणि एक क्लिप आहे, त्याच्यामध्ये सर्व स्पष्ट त्यांनी केलेलं आहे.
जयप्रकाश चौहान ज्या बिल्डिंगच्या पुनर्विकासाचं काम करत होते ती बिल्डिंग आता आमची आहे, तू सोडून जा, अन्यथा खोट्या गुन्ह्यात अडकवू, अशी धमकी पोलिसांची ही टोळी देत होती.
वो श्याम शिंदे का ही नाम लिखे हैं पापा के। श्याम शिंदे बहुत परेशान कर रहा था पापा को। और लाला रात को, मैंने तो लाला को देखा, बाकी तो मुझे नहीं पता।
अभी क्या अभी क्या आप मांग करते हैं?
हमको इंसाफ चाहिए। ये श्याम शिंदे कौन है, मैं तो किसी को नहीं। और श्याम शिंदे मुझे क्यों कॉल कर रहा था? श्याम शिंदे के पास मेरा नंबर कहाँ से आया? मैं थोड़ी बिजनेस वुमेन हूँ, मैं तो घर में खाना बना रही थी। तो वो सोचो वो किस लेवल तक पापा को परेशान कर रहे होगा वो आदमी, कि वो मेरा नंबर, मैं तो शादीशुदा लड़की हूँ, तो वो मेरा नंबर कहाँ कहाँ से निकाल के मुझे कॉल कर रहा है, तो कितना वो टॉर्चर कर रहा होगा पापा को।
जयप्रकाश चौहान यांच्या कुटुंबियांना न्याय मिळायलाच हवा, मात्र या प्रकरणात आणखी मोठं रॅकेट असल्याची शक्यता आहे. पोलिसांच्या या टोळीत कोण कोण आहे? या पोलीस कर्मचाऱ्यांकडे एवढा पैसा आला कुठून? पोलिसांचे आका कोण? त्यांच्यावर कुठल्या अधिकाऱ्यांचा किंवा राजकीय नेत्यांचा वरदहस्त आहे? या सगळ्याची चौकशी व्हायला हवी आणि पोलिसांची ही टोळी मोडीत काढून त्यांना कठोर शिक्षाही व्हायला हवी. Manoj Satvi, N D T V Marathi, Nalasopara.